राजकीय भूकंप!डॉ.विजयकुमार गावित यांच्या नेतृत्वाखाली धडगाव तालुक्यात सहा गावांचा भाजपमध्ये प्रवेश. नंदुरबार. महाराष्ट्राचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या नेतृत्वाखाली धडगाव तालुक्यातील सहा गावांमधील ग्रामस्थांनी 8 जून 2025 भारतीय जनता पार्टीत सामूहिक प्रवेश केला. नंदुरबार जिल्ह्याच्या इतिहासात प्रथमच इतक्या मोठ्या संख्येने संपूर्ण गावाने पक्षप्रवेश केल्याने याला राजकीय भूकंप मानले जात आहे. धडगाव तालुक्यातील बोरी, चिखली, बिलगाव, गेंदामाळ, सावड्यादिगर आणि गुंडान चाफडा या गावांनी भाजपमध्ये प्रवेश केला. गेल्या अनेक वर्षापासून काँग्रेस आणि शिवसेनेच्या स्थानिक नेतृत्वाने विकासाकडे दुर्लक्ष केल्याची नाराजी या ग्रामस्थांनी व्यक्त केली. रस्ते, पाणी, वीज यासारख्या मूलभूत सुविधा मिळाल्या नसल्याने डॉक्टर गावित यांच्या नेतृत्वावर आणि विकास कार्यावर विश्वास ठेवून त्यांनी हा राजकीय बदल घडविल्याचे सांगितले. यावेळी डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आदिवासी भागाच्या विकासासाठी आपण कटिबद्ध असल्याचे आश्वासन दिले. या पक्षप्रवेशामुळे नंदुरबार जिल्ह्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली असून भाजपला या भागातून मोठा जनाधार मिळाल्याचे चित्र आहे. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
धडगाव येथील अतिदुर्गम असे पाच सहा खेड्यातील विविध पक्षाच्या लोकांनी आमच्या पक्षामध्ये प्रवेश केला, कारण ते काही मूलभूत गरजा त्या मिळत नव्हत्या आणि म्हणून त्या भाजप पक्ष देईल या हेतूने त्यांनी प्रवेश केला.